राज्यात हिंदीच्या मुद्द्यावरून वातावरण चांगलंच तापलं होतं. मनसे आणि शिवसेना ठाकरे गटांनी या विरोधात मोठं आंदोलन उभारल्यानंतर राज्य सरकारनं त्रिभाषा सूत्राबाबत काढलेले दोन्ही जी आर रद्द केले. दरम्यान त्रिभाषा सूत्राचा जी आर रद्द केल्यानंतर मुंबईत विजयी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या मेळाव्याला दोन्ही ठाकरे बंधू उपस्थित होते. या मेळाव्यानंतर पुन्हा एकदा शिवसेना ठाकरे गट आणि मनसेची युती होणार असल्याचं चर्चेनं जोर धरला. मात्र दोन्ही पक्षांकडून अद्याप कोणतीही अधिकृत भूमिका जाहीर करण्यात आली नाहीये. मात्र आजपासून इगतपुरी येथे मनसेचं शिबिर सुरू झालं आहे. या शिबिरामधून मोठी बातमी समोर आली आहे. ती म्हणजे मराठीचा विजयी मेळावा केवळ मराठी पुरताच होता, त्याचा राजकारणाशी संबंध नाही. नोव्हेंबर डिसेंबर दरम्यान चित्र पाहूनच युतीचा निर्णय घेऊ, असं राज ठाकरे यांनी इगतपुरीत पत्रकारांशी अनौपचारिक गप्पादरम्यान म्हटलं आहे. युतीबाबत शिवसेना ठाकरे गटानं टाळी दिलेली असताना दुसरीकडे मात्र मनसे सावध पवित्रा घेत असल्याचं दिसून येत आहे. राज ठाकरेंच्या विधानानंतर ठाकरे बंधूंच्या युतीचा सस्पेन्स आता आणखीन वाढला आहे. राज ठाकरेंच्या या आदेशामुळे मनसे आणि शिवसेना ठाकरे गटाच्या युतीबाबत देखील संभ्रम निर्माण झाला आहे. यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा.